ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan मध्ये भर रस्त्यात BMW कारवर बसून स्टंट करणाऱ्या तरुणाला बाजारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. धक्कादायक म्हणजे ज्या कारवर बसून शुभम मितालिया हा तरुण स्टंट करत होता ती कार एक अल्पवयीन मुलगा चालवत होता. ही कार त्या अल्पवयीन मुलाची आहे. पोलिसांनी या प्रकरणात स्टंटबाज तरुण शुभम मितालिया आणि अल्पवयीन मुलाच्या वडिलांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. पुण्यात अल्पवयीन कार चालकाचा प्रताप समोर आलाय. त्या पाठोपाठ ही धक्कादायक घटनाही समोर आली आहे. आज दुपारी 3 वाजताच्या सुमारास kalyan डोंबिवली महापालिकेच्या समोरून एक BMW car येताना दिसली. या कारला पाहताच रस्त्यावरून चालणाऱ्या पादचारी आणि अन्य वाहन चालकांना धक्का बसला. ही कार कोणीतरी चालवत होता, मात्र त्या कारच्या बोनेटवर एक तरुण पाय पसरून मस्तपैकी बसला होता. तो या कारच्या राईडचा आनंद घेत होता. भर रस्त्यात चालत्या कारच्या बोनेटवर तरुण पाय पसरून बसला होता. ती कार रस्त्यावर धावतीये. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला. हा व्हिडिओ पाहताच बाजारपेठ पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत या स्टंटबाज तरुणाचा शोध सुरू केला. व्हिडिओमध्ये आढळून येणारी कार आणि स्टंटबाज मुलगा पाहून पोलिसांनी या कारचा नंबर तपासला. त्यानंतर दोघांना ताब्यात घेतलं. कारवर बसून स्टंट करणारा तरुण शुभम मितालिया होता, मात्र तो बोनेटवर बसला आणि कारचे स्टेअरिंग त्याने अल्पवयीन मुलाच्या हाती दिले होते. कार चालवणारा मुलगा अल्पवयीन आहे. शुभम हा kalyan पश्चिमेत राहतो, तर कार चालवणारा अल्पवयीन मुलगा kalyan पूर्वेत राहतो. ही कार अल्पवयीन मुलाच्या वडिलांनी त्याला घेऊन दिली आहे. या दोघांना ताब्यात घेतलाय. शुभम मितालियासह अल्पवयीन कार चालकाच्या वडिलांच्या विरोधात बाजारपेठ पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. Bureau report, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.